नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण कवी कुसुमाग्रजांची अतिशय आशयपूर्ण असलेली माझे जगणे होते गाणे ही कविता पाहणार आहोत. कवितेचं नाव आहे माझे जगणे होते गाणे. जाता जाता गाईन मी, गाता गाता जाईन मी. जाता जाता गाईन मी, गाता गाता जाईन मी. गेल्यावरही या गगनातील गीतांमधुनी राहीन मी. गेल्यावरही या गगनातील गीतांमधुनी राहीन मी. जाता जाता गाईन मी, गाता गाता जाईन मी. जाता जाता गाईन मी, गाता गाता जाईन मी. माझे जगणे होते गाणे, माझे जगणे होते गाणे, कधी मनाचे कधी जनाचे, कधी मनाचे कधी घनाशय कधी निराशय, कधी घनाशय कधी निराशय, फक्त नाद तराने. जाता जाता गाईन मी, गाता गाता जाईन मी. आलापींची संथ सुरावळ, आलापींची संथ सुरावळ, वारागांचा संकर गोंधळ, वारागांचा संकर गोंधळ. कधी आर्तता काळजातली, कधी आर्तता काळजातली, कधी फक्त बहाणे. जाता जाता गाईन मी, गाता गाता जाईन मी. राई मधले राजस कूजन, राई मधले राजस कूजन, कधी स्मशानामधले क्रंदन, कधी स्मशानामधले क्रंदन. अजाणतेचे अरण्य केव्हा, अजाणतेचे अरण्य केव्हा, केव्हा शब्द बहाणे. जाता जाता गाईन मी, गाता गाता जाईन मी. जाता जाता गाता जाईन मी. जमले अथवा जमले नाही, जमले अथवा जमले नाही, खेद खंत ना उरले काही, खेद खंत ना उरले काही. अदृश्यातील आदेशांचे, अदृश्यातील आदेशांचे ओझे फक्त वहाणे. जाता जाता जाईन मी, गाता गाता जाईन मी. जाता जाता गाईन मी, गाता गाता जाईन मी.